मम्मी.
काय रे दादू?
इकडे.
काय?
माझं डोकं दुखत.
डोकं?
हा.
कस काय?
दुखू राहिलं.
कशाने दुखू राहिलं?
आज स्वप्नातून.
सपनातून?
हम्म.
म्हणजे?
स्वप्नातून एक पाहिलं.
सपनात पाहिलं?
हम्म.
कुठं दुखत आहे मला दाखव.
हे दोन दुख राहिले.
ये नी.
हम्म.
हे मग तुला नजर लागली रे.
हम्म.
तू कुठे गेला होता आज नजर लागायला?
कुठेच नाही, मी घरीच होतो, झोपेलो होतो.
रे तुला तापा पण आहे रे.
पाप थोडा आहे.
मी तुझे ना मीठ मोरीने उतर नजर काढू का?
हम्म.
हा, मग इडं असं नीट बस, मी ना मीठ मोरी आणते बरं का.
हम्म.
येस, थांब हं.
हा.
बाई, कोणाची नजर लागली काय माहिती. तसं कधीच डोकं दुखत नाही, आज डोकं दुखायला लागली. आणि मीठ उतरवून टाकी ते. सरळ पाय मग, सरळ नीट बस, नीट बस, नीट बस, नीट बस, नीट बस, नीट बस. नाही मांडी घाल ना. हा, शांत बस. थांब, तोंड नको ना वासू.
मम्मी, मम्मी, आणतात प्या.
हा, काय?
आणतात प्या.
थांब, तुला दया लावते ना. अरे, आज कस काय त्याला नजर लागली काय माहिती. थोडी ना साईबाबाची दया लाविते म्हणजे बरं दुखायचं बरं होईल. माऊली, दर साईबाबाचा अंगारा लाव. अं, कुठं दुखत इथं?
हम्म.
हा, अशी आता बरं वाटेल बघ तुला. आराम करा आता. मी पक्का लाव का? आता दृष्टी काढली ना, आता बरं वाटलं. असं ऊन नाही तर मग उन्हाने दुखत असल, उन्हात खेळतोय ना. ते तसं नको चाटू. भूक लागली का नाही?
लागली आहे.
मग जेवण करायचं?
हा.
मी तुला जेवायला बनवते बरं का काहीतरी मस्त.